नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे तेवीस मे दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर वेला झालेल्या पार्ट्या किंवा गाभण चेकच्या अशा सर्व प्रकारच्या गाय आपण पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. दाताला कसे आदत आहे का?
आदत आहे.
तर पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे, आणि ज्या वयात लावायचं असतंय त्या वयात ही वेळेला झालेला आहे. काय किंमत सांगता ही?
किंमत एक लाख रुपये.
एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं पंच्याण्णवला.
पंच्याण्णव ला. काय कमी होणार नाही का त्याच्या?
इकडे तिकडे बसल्या होईल की
समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
शहाण्णव झिरो चार झिरो सात पंच्याहत्तर बारा.
शहाण्णव झिरो चार झिरो सात पंच्याहत्तर बारा. गाव कोणतं आहे?
माळशिरस उमरे देगाव.
माळशिरस उमरे दहेगाव, तर जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
शंभरा वाघमोडे.
श्यामराव वाघमोडे. व्यापार ना आपला?
हा.
ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता हे वेळेला झाली किती? चार महिने. चार महिन्याची गाभण तपासून दूध किती चालूला?
दहा लिटर सायदा ते
दहा लिटर सायदा ते. तर किंमत काय सांगता?
त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं काय?
अठ्ठावन्नला मागते ते, साठला द्यायचे.
अठ्ठावन्न ला मागतात, साठ हजार रुपयाला द्यायचं. ही वेल्यानंतर किती पिले?
बावीस लिटर पिळले.
बावीस लिटर काय? बर, नंबर सांगा आपला.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सहाशे सत्तेचाळीस आठशे सत्तेचाळीस.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सहाशे सत्तेचाळीस आठशे सत्तेचाळीस. गाव कोणतं आहे आपलं?
निर्वांगी, इंदापूर, पुणे.
इंदापूर पुणे निर्वांगी. नाव काय?
रमेश कोंडेबा दुधाळ.
रमेश कोंडेबा दुधा. व्यापार आहे आपला? तर ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दुसऱ्या व्याताची सहा दात गाय, चार महिन्याची गाभण तपासून आणि चालूला दहा लिटर दूध. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. ठीक आहे. कसं आहे, दुधाव आहे का गाभण आहे? गाभण चेकचे आहे. तर मित्रांनो ज्यांच्या कमेंट येतात गाभण चेकसाठी, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर ही गाभण चेकची दुसरी गाय आहे. पाहू शकताय कलर वगैरे चांगला आहे. तर ही जी किंमत ही जाणून घेऊया. दाताला कसे? दोन दात. दूध किती भरते? दूध बारा लिटर चालूला, म्हणजे सहा सहा लिटर. पिऊन देणार का तेवढं दूध?
हा हा पिळून देणार.
काय किंमत सांगता?
सांगा पासष्ट हजार.
पासष्ट हजार. किती महिन्याची गाभणचे?
तीन महिन्याच्या पुढे गाभण आहे.
तीन महिन्याच्या पुढं गाभण.
दूध बारा लिटर होईल.
द्यायचं घ्यायचं काय?
हा होईल ना काय ते.
समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
चौऱ्याण्णव झिरो चार एकतीस सत्याहत्तर पन्नास.
चौऱ्याण्णव झिरो चार एकतीस सत्याहत्तर पन्नास. गाव कोणतं?
राशीन.
राशन. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तीन महिन्याच्या पुढं गाभण चेक, बारा लिटर दूध चालूला आणि पहिला रू दोन दात कालवट. ठीक, पाहू शकताय सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय.
पाहू शकताय. तर साडात वगैरे अंतर. आणि किती महिन्याचे? तीन महिन्याची गाभणचे. आणि दूध किती चालू?
सहा सहा लिटर दूध आहे.
दूध पिऊन देणार घरी आलं.
हा, पिळून देऊ घरी आल्यावर.
किंमत काय सांगता?
सांगाय सत्तर आहेत बघ.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं सायदा ते द्यायचं घ्यायचं किती होते?
सायदा ते दाताला पहिले त्याला एक लाख तीस हजार दिली त्या मालकाने.
एक लाख तीस हजाराला दिलेली. काय किंमत काय होईल तर फायनल?
सत्तर आहे सांगाय, पण देऊ कमी जास्त काय करून अजून.
कमी जास्त होतील. नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. व्हॉट दिला का सागर?
साठ नाकीला मागतात काय मी.
तर मित्रांनो, सर्वांना अजून एक नम्र विनंती आहे की गाय खरेदी करताना आपापल्या स्वतःच्या जबाबदारीवरच खरेदी करा, कारण काय काय गोष्टी असतात त्या या व्हिडिओमध्ये काय बोलता येत नाहीत. तर सर्व गोष्टी चेक करून तपासूनच गाय खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता आता ही वेळेला झालेला कालवड आहे. पहिला रोज आहे ना? दाताला कसं? दाताला काय किंमत सांगता?
दोन दात. पंच्याऐंशी हजार.
द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
ते कमी जास्त करू पाच.
सत्तरला होईल का? सत्तरला नाही का होईल? नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याऐंशी अकरा सहासष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याऐंशी अकरा सहासष्ट. गाव कोणतं?
कवडानं कर्जत पशी.
कर्जत पैसे. तर ठीक आहे, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आठ दिवस गेल का? आठ दहा दिवस चालतं. ठीक आहे.
लिटर कंप्लीट पिळलंय बघ.
दाताला कसं आहे?
सायदाची
सायदा ते पहिल्या वेताला किती?
बावीस.
बावीस लिटर. काय गॅरंटी कशाची? काय अंगाची साडाची? अंगाची साडाची सगळी गॅरंटी राहील मित्रांनो. पहिल्या वेताला बावीस लिटर पिले म्हणतायत. काय किंमत सांगता ह्याची?
तिचं नव्वद हजार.
नव्वद. द्यायचं घ्यायचं कसं होते?
बोला की.
काय सत्तरच्या आसपास? सत्तरला
नाही, पंच्याहत्तर ला लय जण मागते.
पंच्याहत्तरला मागतात. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा चार.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. गाव कोणतं?
सराफवाडी.
सारापवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय?
शिवाजी सीताराम जाधव.
शिवाजी सीताराम जाधव. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकताय. अंगाची साडाची गॅरंटी, दुधाची गॅरंटी देताल का?
दुधाची गॅरंटी, निम पैसे मागे ठेवू.
हा चालतंय, ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत ह्याला? पाहू शकता मित्रांनो, पहिल्यावर कालवड आहे. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस आहे.
काय किंमत सांगताय?
त्याचे एक लाख.
एक लाख. द्यायचं घ्यायचं किती पण?
काय कमी जास्त करू की.
काय सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास.
हा, ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पत्र देऊ.
तर नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी झिरो आठ नव्वद चौपन्न सत्तेचाळीस.
ब्याऐंशी झिरो आठ नव्वद चोपन्न सत्तेचाळीस. दाताला कसं आहे?
दुसरा
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
राधाळ
राजा, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
फलटण फलटण तालुका.
आमची एक गाय ते.
तर पाहू शकता मित्रांनो, सडात वगैरे अंतर तुम्ही ठेप्याला वगैरे पाहू शकता. दाताला कसे? चार दात का? काय किंमत सांगता?
कशाला तो किती लांब
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होतील काय? लाखाच्या आत ना काय होईल का?
नाही जरा एक वीसला मागते त्याला.
नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी.
हुसेन मेटकरी.
अंगाच्या साडाचे बोली.
हो, सगळ्या बोली.
नाव काय आपलं?
हुसेन मेटकरी,
हुसेन मेटकरी. गाव वाजेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
वाजेगाव.
ठीक आहे, पोडा. खात्रीशीर आहे ना? काय फॉल्ट वगैरे नाही ना? तर पाहू शकता ही पार्टी गाय आहे, शेंगटे आहे. ज्यांना कमी बजेट आहे त्यांच्यासाठी ही गाय. अं, दूध किती भरतंय?
बारा लिटर.
वेत किती व्हायचं?
ते दुसरं आहे.
दुसरं काय किंमत सांगता?
त्याचं पस्तीस हजार.
पस्तीस. वीस हजाराच्या आतनं काय होईल का? वीस ला
नाही, पंचवीसला मागतात ते चाललंय यावरच चाललंय.
पंचवीस ला मागतायत का? नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो तीन ब्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव सरडे.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो तीन ब्याण्णव नव्याण्णव. गाव सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पार्टी गाय आहे, शिंगटे आहे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. पंचवीस हजार रुपयाला ही गाय मागतायत असं ते म्हणतायत, त्यामुळे तुम्ही बघू शकता.
ठीक आहे.
किती महिन्याची गाभण?
चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण चेक. दूध किती भरतंय चालू?
बारा लिटर.
बारा लिटर. बर, किती वेत आहे?
तिसरं येत आहे.
तिसरं वेत आहे. बर, किंमत काय ह्याची?
सांगा, सत्तर सांगायचं.
सत्तर. द्यायचं घ्यायचं किती?
काय कमी जास्त करू.
बर, नंबर सांगा आपला. मगाच दिलेला. हा, बर बर, चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. दोन गाय तुमच्याच आहेत काय ते मागाची ही? चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ही बाजारात आता ताजे वेलेले आहे. झार ना पल्ला अजून काय आहे खाली? कालवट.
हो का?
किती वंदा खाली झाली?
दुसऱ्यांदा.
किती पिल्या मागच्या वेताला काय?
सतरा अठरा लिटर.
सतरा अठरा. किंमत काय सांगता आता?
आता त्याचे नव्वद.
नव्वद हजार. दाताला शिल्लक आहे?
हो.
बर, द्यायचं घ्यायचं किती बंद होतील?
ते सांगायला लाख.
पण द्यायचं घ्यायचं किती?
नव्वद.
नव्वद. नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तावन्न सतरा डबल झिरो.
गाव कोणता?
भगतवाडी,
भगतवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे करमाळा तालुक्यातली भगतवाडी का?
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. हो.
तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर भगतवाडी करमाळा तालुक्यातील आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायचा व्यवहार झालेला आहे. सड वगैरे चेक करतायत, सड पाना बाकीच्या सर्व गोष्टी पाहू शकता. तुम्ही पण गाय घेतल्यानंतर असा सर्व गोष्टी चेक करत जावा. तर सत्तर हजार रुपयाला व्यवहार झाला. गाय किती वेळ? दुसऱ्या व्यताची आहे का पहिला? पहिला. दाताला कशी? सहा दात. तुम्ही खरेदी केली का मामा? नंबर सांगा बरं.
एक एक्क्याण्णव अठ्ठावीस चौसष्ट अडुसष्ट साठ.
एक्क्याण्णव अठ्ठावीस चौसष्ट अडुसष्ट साठ. तर पाहू शकता सत्तर हजार रुपयाला गाय खरेदी केली. तर साडात वगैरे अंतर पहिल्यावर कालवड आहे. तर ठीक आहे, होय.
काही व्यवहार जुळला नाही.
पाहू शकता मित्रांनो ही पण गाय. तर हिची सर्व माहिती जाणून घेणार आहोत, दात वेत, किंमत, दूध. अं, किती दिवस बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी. किती पिलेले आहे काय? किती पिले मग? बावीस लिटर. किंमत काय सांगता?
एक लाख.
एक लाख. द्यायचं घ्यायचं काय?
व्यवहाराला बसले देऊ की.
नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा छप्पन तेरा त्रेसष्ट.
गाव कोणतं?
करपडी.
करपडी, तालुका राशीन, जिल्हा नगर. ठीक आहे, जाऊ दे. तर पाहू शकता मित्रांनो, गाय शिंगट्या, परंतु खाली कासाला वगैरे चांगले. हा ना इकडे किती पिल्या गाय मागच्या वेताला?
बावीस तेवीस लिटर पिळले.
किती वेंदा खाली होणार ही आता?
तिसऱ्यांदा खाली होणार.
काय किंमत?
किंमत सांगा पंच्याऐंशी हजार.
द्यायचं घ्यायचं
द्यायचं घ्यायचं कमी होईल ना.
काय? पासष्ट हजार, साठ हजार, पासष्ट हजार, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत.
नंबर सांगा.
सत्याहत्तर शहाण्णव तेरा झिरो सात झिरो.
गाव कोणतं?
राशीन.
राशीन. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार हे आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे सर्व बाजारभाव पाहता येतील. धन्यवाद.